हॅलो, आवाज येतोय का? हॅलो, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा.
आवाज
मी एकदा चेक करते मोबाईलमध्ये. सर्वांचं स्वागत Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मी सरिता वाघमारे सर्वांचं स्वागत करते. आज बैलपोळा, बैलपोळ्यानिमित्त माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. एक मिनिट हा, एक मिनिट. तर खूप दिवसानंतर मला असं वाटलं की लाईव्ह यावं माझ्या ताईंच्या भेटीसाठी. तर सध्या सर्व अंगणवाडी ताई आता बैलपोळ्याची तयारी करत असतील किंवा अंगणवाडीत असतील. जास्त बैलपोळ्याची तयारी सकाळी केली असेल आणि आता त्या अंगणवाडीत असतील, कारण आज आपला आहार वाटप आहे. तर आपण आपलं काम अगदी इमानदारीने नियमितपणे करतो सर्व अंगणवाडी ताई, परंतु आत्ता आपल्यावर शासन जे दबाव आणत आहे, मातृवंदना योजना काम करा आणि लाडकी बहीण योजनेची फेरतपासणी करा, या बाबतीत सर्व संघटनांनी निवेदन दिलेलं आहे ऑफिसला. सर्व सेविका पण हे काम करणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे ऑफिसला.
त्यांच्या ग्रुपवर मेसेज टाकलेले आहे, पत्र टाकलेले आहे निवेदनाचे, तरी पण अधिकारी आणि जे आपले ऑफिसचे कर अधिकारी आणि सुपरवायझर मॅडम वगैरे असतात त्या सर्व ग्रुपवर मेसेज टाकून सांगत आहे की या जिल्ह्यात काम सुरू आहे, या तालुक्यात काम सुरू आहे आणि तुम्ही का बरं करत नाही. तर खूप सर्वीकडे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंवर जबरदस्ती म्हणायला हरकत नाही, मातृवंदना योजनेची काम करण्याची जबरदस्ती सुरू आहे. त्यासंबंधी काही तालुक्यामध्ये मीटिंग आयोजित करून, ट्रेनिंग आयोजित करून मातृवंदना योजनेचे ट्रेनिंग आयोजित केल्या जात आहे आणि त्याचे लोकेशन सहित फोटो प्रत्येक ग्रुपवर अपलोड होत आहे की या तालुक्यात काम सुरू आहे, बघा, काम करा. तर आणि त्या मेसेजद्वारे असं पण कळलंय की आपल्यातच काही आपल्यातीलच काही अंगणवाडी सेविका या मातृवंदना योजनेच्या काम करण्याचं ट्रेनिंग देत आहे. तर हे कितपत योग्य आहे? मातृवंदना योजना ही अतिशय किचकट, विशेष म्हणजे पैशाची योजना आहे आणि त्या पैशाची योजना असल्यामुळे लोकांचा जास्त रोष मग अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरल्यावर त्यांनाच टार्गेट केल्या जाईल की पैसे का बरं नाही आले, याला जबाबदार कोण मग फॉर्म भरल्यानंतर, तर सेविका. तर हे अतिशय किचकट काम अंगणवाडी सेविकाताई त्याचं ट्रेनिंग देत आहे, याचं मला नवल वाटलं. त्या ज्या अंगणवाडी सेविकाताईंनी ट्रेनिंग दिलं असेल ती हुशार असेलही मोबाईलमध्ये, इतर कामात, अंगणवाडीच्या कामात, तिने म्हणून ट्रेनिंग दिलं, पण तिने पुढील आपल्या अंगणवाडी सेविकांचा, मदतनीसांचा भविष्याचा विचार करायला हवा की याचे पुढे परिणाम काय होतील. आपल्याला जो शासनाकडून मोबाईल मिळालेला आहे त्याची व्हॅलिडिटी एकच वर्ष असते किंवा दोन वर्ष जास्तीत जास्त, तर त्याची व्हॅलिडिटी पण संपत आलेली आहे आणि हे मातृवंदना योजनेचं जे ॲप घ्यावं लागणार आहे त्याचं लोड, पूर्ण गावाचं पोषण ट्रॅकरचं लोड, खरंच तो जुना मोबाईल पेलू शकेल का, याचा आपण प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी विचार करायला हवा. आता हे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना हे जे काम करावं लागतंय, सेविका ताईंनाच फॉर्म भरावं लागते, पण मदतनीस ताईंना पण याचं काम आहे. मदतनीस ताईंनी पण हे लक्षात घ्यावं आणि सर्वांनी एकजूट करायला हवी यावेळेस. मला तरी असं वाटते ती अशी की अंगणवाडी सेविका ताई जरी फॉर्म भरत असतील, भरणार बहुतेक, हे सध्या ठरलेलं नाही, पण आता अंगणवाडी सेविकेने ट्रेनिंग दिल्यानंतर असं वाटते की ह्या अंगणवाडी सेविका आता तयार होत आहेत मातृवंदना योजनेचं काम करण्यासाठी. तर त्याचे तोटे भविष्यात असे होतील की तुमचा मोबाईल चालणार नाही ते फॉर्म भरण्यासाठी, तुमचा फॉर्म अपलोड झाला नाही तर लोक तुम्हालाच बोलतील. आणि अंगणवाडी सेविका ताईंना हा फॉर्म जोपर्यंत भरणं होत नाही तोपर्यंत त्याच मागे लागायला लागावा लागेल, फॉर्म भरावाच लागेल. तो फॉर्म भर लोक पण लोक तर केव्हा पण येतात अंगणवाडीत हे तुम्हाला माहित आहे. तर तो फॉर्म पूर्ण तुम्हाला भरल्याशिवाय तो फॉर्म तुम्हाला मागे जाता येत येणार नाही त्या फॉर्म मधून. आणि हा फॉर्म मध्ये एक जरी कागदपत्र कमी असलं तर मदतनीस ताईंना प्रत्येक वेळी त्या लाभार्थ्याकडे जावं लागेल, त्याचा पाठपुरावा मदतनीस ताईला करावा लागेल. तर असे दोघींना पण खूप जिकरीचे काम आहे. म्हणून मला तरी असं वाटते की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी हे काम समजून उमजून पुढे पाऊल टाका या काम करण्याबाबतीत, कारण की खूप जिकरीची योजना म्हणजे मातृवंदना योजना. आता तुम्ही लाडक्या बहीण योजनेचं सध्या बघतच आहात की आपल्यावर किती प्रेशर येत आहे की प्रत्येक गावातील लोक जनजागृतीमुळे, सोशल मीडियामुळे अंगणवाडीत येत आहे आणि आमचं नाव आलं का, आमचं नाव पहा, आम्हाला पैसे आले नाही. आपण शिकवत जरी असाल तरी पण ते लोक येऊन तुम्हाला त्यांच्या प्रश्नाचं समाधान करावं लागते आल्यानंतर अंगणवाडीत. तर हे खूप जिकरीचं काम आहे. म्हणून आता ह्या ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि मदतनीस आहे यांनी सर्वांनी, सर्व संघटना त्यांच्या पाठीशी आहे, सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे, सर्व संघटनांनी पत्र दिलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहे, जनजागृती झालेली आहे, ऑफिसला पोहोचलेले आहे. तरी पण सर्व संघटनांच्या बाजूने, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंच्या बाजूने असताना काही जास्त ओव्हर स्मार्ट सेविका आहेत त्या हे काम करण्यास तयार होतात, याची खरंच त्या सेविकांची क्यू करण्यासारखं मला वाटते. कारण अंगणवाडी सेविका ह्या आधीच खूप सारे काम असताना असं कसं काय करू शकतात. आता मातृवंदना योजनेचं फॉर्म भरण्याचं काम मी पण माझ्या चॅनलतर्फे प्रत्येक व्हिडिओ टाकू शकते, त्यात काही विषय नाही. पोषण ट्रॅकरचं पण पूर्ण ट्रेनिंग मला देता येते व्हिडिओ मार्फत, माझ्या चॅनल मार्फत. पण मला असं वाटते की माझ्या अंगणवाडी ताईंना एवढे सारे काम असताना पुन्हा आणखी का बरं हे काम त्यांच्या मागे लावून द्यायचं. म्हणून मी फक्त जे शासनाचे जी आर येतात किंवा असं काही जे अंगणवाडी ताईंच्या, सेविका ताईंच्या, मदतनीस ताईंच्या उपयोगाचं आणि हक्काचं काम असेल तेच मी माझ्या व्हिडिओ मार्फत ताईंपर्यंत पोहोचवत असते. तर प्रत्येक अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी हा विचार करायला पाहिजे. ज्या सुपरवायझर मॅडम किंवा आणखी अधिकाऱ्यांच्या लुबऱ्या चाबऱ्या सेविका आहे त्यांनी हे काम बंदच करायला पाहिजे, कारण भविष्यात तुम्हाला याचे खूप तोटे भोगावे लागतील. तुमचा जर तुम्ही जर आता हे काम हाती घेतलं तर शासनाने पत्राद्वारे असं जाहीर करायला पाहिजे की प्रत्येक फॉर्मचे दोनशे रुपये सेविका आणि शंभर रुपये मदतनीस यांना दिल्या जाणार आहे, तेही दर महिन्याला मानधनासोबत. तरच हे काम मग अंगणवाडी ताईंनी करायला विचार करायला पाहिजे पुढे पण, कारण लाडक्या बहिणीचे प्रोत्साहन भत्त्याचा अजूनही काही जिल्ह्यात पैसे आलेले नाही. पण सध्या फॉर्म भरण्याचे पैसे मिळेल की नाही याचं गॅरंटी कोणीही घेत नाही, शासन घेत नाही, ऑफिसवाले घेत नाही. तरी पण अंगणवाडी सेविकाताई हे काम सध्या भरपूर अंगणवाडी सेव भरपूर म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई स्तब्धच आहे, कोणी फॉर्म भरत नाही. फक्त ज्या चमचेगिरी करणाऱ्या सेविका असतात, जास्त ओव्हर ओव्हर स्मार्ट समजतात स्वतःला, त्याच सेविकाताई फॉर्म भरण्यास असं एक दोन भरून पाहिले असतील. साईटवर अजून फॉर्म अपलोड झालेले नाहीत. तर आशांनी पण ही योजना यासाठीच नाकारली की त्यांना प्रत्येक कामाचे पैसे असतात, अंगणवाडी सेविकाताईंना तसं नाही. तर त्यांच्याकडे ही योजना गेल्यानंतर त्यांना या कामाचे पैसे मिळालेले नाहीत, म्हणून त्यांनी एकजूट करून या कामास मातृवंदना योजनेचे काम करण्यास नकार दिलेला आहे. तर सर्व सेविकांनी पण यावर विचार करायला हवा, कारण दोन हजार नऊ ला आलेली आशांची योजना त्या जर एकजूट करून आपल्यापेक्षा जास्त मानधन कमावतात आणि कोणतं काम करायचं नाही यावर एकजुटीने राहतात, तर माझ्या अंगणवाडी सेविका ताईंनी पण आता पन्नास वर्ष होत आहे I C D S योजनेला. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरची ही योजना दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली पन्नास वर्ष होईल, तर तरी पण आपल्या अंगणवाडी सेविकाताई विविध संघटनामार्फत भरकटले, काम करण्यास एकजूट होत नाही, त्यामुळे शासन याचा गैरफायदा घेत आहे. तर सर्व सेविकाताईंनी आता पन्नास वर्ष होत आहे, म्हणजे या योजनेला पन्नास वर्ष होत आहे, तुम्ही केव्हा पण लागलेला असाल तरी पण थोडा वाचन करून, अभ्यास करून आपलं काम कोणतं आणि आपण कोणतं काम करायला पाहिजे यावर एकमत ठरवायला पाहिजे सर्व ताईंनी. आणि Thank you ताई. तर सर्व ताईंनी एकमत करायला पाहिजे आणि जे काम आपल्या आपल्याला डोकेदुखी ठरेल भविष्यात, तर त्या कामासाठी सर्व ताईंनी एकजुटीने नकार द्यायला पाहिजे. आता संघटना म्हणजे कोण, तर आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई जर एक आल्या तर तीच खरी संघटना. तर प्रत्येक वेळी जे संघटनेचे पदाधिकारी यायला पाहिजे आणि निवेदन द्यायला पाहिजे असं नाही. तुम्ही जर फॉर्म भरले नाही ना तर तुमचं काहीही कोणीही काही करू शकणार नाही. आशा आता जवळपास एक दीड वर्ष झाले फॉर्म भरत नाही आहेत, तर त्यांचं जे प्रोत्साहन भत्ता पण मिळतो, त्यांना मानधन मिळतं ते पण निघालं आणि त्यांचं कोणी काही केलं नाही, त्यांना कामावरून काढलेलं नाही. तर मला वाटते तुम्ही पण ज्या कोणी लुबऱ्या चाबऱ्या सेविका असतील त्यांनी पण जास्ती ओव्हर स्मार्ट न बनता हे काम करायला नको. आणि जे आपले अधिकारी आणि सुपरवायझर मॅडम आहे त्यांनी पण आपल्या बाजूने ठामपणे उभं राहायला हवं की आमच्या सेविका आणि मदतनीस हे काम करायला तयार नाही. कारण की आपल्या अधिकाऱ्यांनी जर आपल्याला पाठबळ दिलं तर मानसिक सपोर्ट अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना मिळतो, त्यामुळे त्या अतिशय उत्तमरीत्या काम करू शकतात. तर आपल्या I C D S विभागाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी पण आपल्याला सपोर्ट करायला हवा. हे मी का म्हणते, कारण की आशाची योजना जी आहे ती आपल्यानंतर आली, त्या एकजुटीने राहतात, आशाताई एकजुटीने राहतात. तर त्यांच्या सुपरवायझर ज्या मॅडम सुपरवायझर मॅडम ज्या आहेत त्यांना पण कमी पगार आहे, त्या उशिरा लागलेल्या आहे I C D S विभागाच्या सुपरवायझरपेक्षा. त्या वेतनधारी कर्मचारी नाहीत सुपरवायझर, तरी पण आशांना सपोर्ट करतात. आशा जर काम करणार नसतील तर सुपरवायझर पण त्यांना सपोर्ट करतात की खरोखर हे तुम्हाला पैसे मिळत नसतील तर तुम्ही नाही करायला पाहिजे. तर आपल्या ज्या सुपरवायझर मॅडम किंवा अधिकारी आहेत ते फुल वेतनधारी आहेत आणि त्यांनी पण आपल्या सेविकांचा विचार करायला हवा. आणि खूप वर्षापासून असलेली ही योजना खरोखर आशांपेक्षा चांगली आहे, पण यात जास्त काय होत आहे की संघटनेने जरी निवेदन दिले तरी पण तरी पण वरून दबाव आला की सेविकाताईंना बळजबरीने ते काम करावं लागतं, मानसिक स्थिती नसते त्यांची ती काम करण्याची. तर मला असं वाटते माझं सर्व सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंतर्फे मी I C D S विभागाला माझी विनंती राहील की हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जर काम मातृवंदना योजनेचं काम करायला तयार नसेल तर प्लीज त्यांना बळजबरी करू नका. त्यांची मानसिक स्थिती चांगली असू द्या. बऱ्याच ताई असं करत आहे की डिप्रेशनमध्ये जाऊन टोकाचे पाऊल उचलत आहे, आत्महत्या करण्यास त्यांना डिप्रेशनमुळे आत्महत्या करण्यास त्या तयार होत आहे. कालच अशी न्यूज आहे की एक ताईंनी आत्महत्या केली अधिकाऱ्यांच्या दबावामुळे. तर माझी ताईंना पण ही विनंती राहील की ताईंनो, हे टेन्शन तात्पुरतं असते, तर टोकाचं पाऊल न उचलता शांतपणे त्यावर विचार करा. सर्वांनी एकजुटीने राहा आणि कृपा करून सर्व अधिकारी आणि I C D S विभागाचे जे सर्व अधिकारी आहेत, supervisor madam, C D P O sir madam वगैरे, त्यांनी पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सपोर्ट करा. त्या काम करायला तयार नसतील तर प्लीज त्याच्यावर त्यांच्यावर दबाव आणू नका, कारण खूप खचलेल्या अंगणवाडी सेविका ताई आहे असं म्हणायला हरकत नाही. एक दोन सोडल्या म्हणजे शंभरातील एक टक्का सोडल्या तर, कारण बऱ्याच सेविका ताई ह्या वीस तीस वर्ष झालेल्या आहेत, त्या रिटायरमेंटच्या जवळपास आलेल्या आहेत. त्यांना खरोखर हे मातृवंदना योजनेचं काम पेलेल का? आपल्याला सर्वांचा विचार करायचा असतो, म्हणून सर्व ताईंनी एकजूट करा. आणि हे काम जर तुम्ही करत असाल तर कमेंटमध्ये नक्की टाका आणि जर तुम्ही करणार नसाल तरी पण कमेंटमध्ये नक्की सुचवा. तर आपल्या लताताई करंकाल म्हणतात संघटना आपण काहीच करू शकत नाही. ताई, संघटना म्हणजे कोण हो? संघटना म्हणजे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ह्या एक झाल्या म्हणून वरचे पदाधिकारी आले. तर संघटना म्हणजे तुम्ही स्वतः असं समजा, तुम्ही नसाल तर संघटना काही करू शकणार नाही. तर सर्वांनी एक व्हा. रेवती राऊतताई हाय, हॅलो. लता करंकालताई छान म्हणतायत, thank you so much. तर असंच आपल्या चॅनलवर Smart PreSchool Education या चॅनलवर नेहमी मी जी आर आणि खरी माहिती देत असते, जे काही अपडेट असते. आणि माझा स्वच्छ उद्देश हा असतो की सर्व अंगणवाडी सेविकां माझ्याजवळ जी माहिती आहे ती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंपर्यंत पोहोचायला हवी. त्यासाठी माझं हे चॅनल आहे स्पेशली. बाकी माझा काही उद्देश नाही. मला पैसे नाही मिळाले तरी चालतील, पण माझ्या अंगणवाडी सेविका ताईंना कशाचे म्हणत आहे मी, तुम्ही जे समजता ना की व्हिडिओ पाहिल्यानंतर आता यांची व्ह्यू वाढणार, यांना पैसे मिळणार. मला यूट्यूब चॅनलचे पैसे मिळण्याची नाही मिळाले तरी चालतील, पण माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना अतिरिक्त कामाचा भार येऊ नये, त्यांची मानसिक स्थिती चांगली राहावी आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांनी जे रोजचं काम आहे आपलं अंगणवाडीचं आणि ते व्यवस्थितरित्या करावं आणि घरी गेल्यानंतर पण त्यांच्यावर ताण नाही येऊ नये, अतिरिक्त ताण येऊ नये कामाचा आणि त्या त्यांचा संसार पण सुखरूप करावा आणि त्या नेहमी हसत खेळत राहाव्या, आनंदी राहाव्या आणि वेगवेगळ्या नवीन जे काही असतं ते शिकत राहाव्या, अशी असं माझी नेहमी इच्छा असते. त्यासाठी मी ही चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत धडपडत असते नेहमी. तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे सांगायला विचार विसरू नका कमेंटमध्ये. तर आणखी कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. तर ठीक आहे ताईंनो, सध्या मी पण ड्युटीवरच आहे. आता घरी जाऊन पुन्हा बैलपोळ्याची तयारी करायची आहे. तर संपूर्ण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना माझ्याकडून पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या, तान्ह्या पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much. पण जाण्याआधी तुम्ही पुन्हा एकदा मातृवंदना योजना आणि लाडकी बहीण योजनेचे काम करणार का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कितीही दबाव आला तरी एकजुटीने राहा आणि तुमच्या भविष्याचा विचार करा, आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.